नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी रितू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vidarbhachi ritu. Thumbnail पाहून तुम्ही सगळ्यांनी ओळखलंच असेल की व्हिडिओच्या आतमध्ये नेमकं काय आहे. तर आज आपण जाणार आहोत अष्टविनायक यात्रेला. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सांगणार आहे, म्हणजेच मुंबईवरून अष्टविनायक यात्रेला कसं जायचं, किती पैसे लागतात, त्यानंतर बुकिंग कशी करायची, त्यानंतर किती दिवसाचा टूर असणार आहे, तर ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईल. त्याचसोबत प्रत्येक मंदिराची इन्फॉर्मेशन ही सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, माझ्या अष्टविनायक यात्रेची सुरुवात झाली दादरपासून. दादरला मी बुकिंग केलेल्या ट्रॅव्हल कंपनीची बस आम्हाला घ्यायला आली आणि तेथून आम्ही सकाळी 6ला निघालो. सर्वात आधी मी आता आलेली आहे महडला. तसं पाहायला गेलं तर महडचा वरद विनायक हा अष्टविनायकांमध्ये चौथा गणपती येतो. पण मी शास्त्रोक्त पद्धतीने बुकिंग केलेली नसल्यामुळे सर्वात आधी आम्ही मुंबईपासून महड हे ठिकाण जवळ असल्यामुळे महडचं दर्शन घ्यायचं ठरवलं. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला दिसला, पण मंदिरातील जो गाभारा आहे तर हा पेशवेकालीनच आहे. या मंदिरामध्ये मूर्तीच्या शेजारी सतत तेलाचा दिवा पेटवलेला असतो. असं म्हणतात की 1892 पासून हा दिवा पेटत आहे. श्री वरद विनायक हा नवसाला पावणारा आहे असे मानतात. इथे येणारे भाविक दुपारी 12 पर्यंत स्वहस्ते गणपतीची पूजा करू शकतात. दुपारी 12 ते 2 या वेळात प्रसाद वाटला जातो. या मंदिराच्या चारही बाजू चार हत्तींच्या मूर्त्या आहेत. या मंदिरासंदर्भात एक कथा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली आणि हेच ते तळं आहे. या तळ्यामध्ये त्याला ती मूर्ती सापडली आणि ही मूर्ती 1690 साली त्याला सापडली. श्री वरद विनायकाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही केला गरम गरम नाश्ता आणि त्यानंतर निघालो आम्ही आमच्या बसच्या दिशेने. महाडवरून आम्ही पोहोचलो पाली येथील बल्लाळेश्वराच्या दर्शनाला. हे एकमेव गणेश मंदिर आहे जेथे देवतेचे नाव त्याच्या भक्ताच्या नावावर आहे. कल्याण नावाच्या व्यापाऱ्याचा बल्लाळ हा सुपुत्र. लहानपणापासून त्याची श्री गणेशावर श्रद्धा होती. बल्लाळने गणेशाची आराधना केली. त्याची भक्ती बघून श्री गणेश त्यास प्रसन्न झाले आणि त्याच्या इच्छेनुसार पाषाणरूपी मूर्तीत येथेच राहिले. म्हणून येथील देवतेचे नाव बल्लाळेश्वर आहे. आणि या मंदिराकडे जाण्याआधी आपल्याला एक सूचना फलक पाहायला मिळते. या फलकावर लिहिलेले आहे, आधी धुंडी विनायक मंदिराला भेट द्या. तर श्री धुंडी विनायक मंदिर ही एक स्वयंभू मूर्ती असून त्याची पूजा बल्लाळेश्वराच्या पूजेआधी केली जाते. धुंडी विनायकाचे दर्शन केल्यानंतर आम्ही मंदिराच्या आवारात प्रवेश केला. त्यानंतर असं दिसून आले की मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे दगडी आहे. पण असं म्हणतात की बल्लाळेश्वराचं प्राचीन जे मंदिर होतं तर ते लाकडाचं होतं आणि नंतर दगडाचा पुनर्बांधणीसाठी वापर केला गेला.
मंदिराच्या आतमध्ये पोहोचताच लगेच आमचे दर्शन झाले आणि आम्ही तिथे आरती सुद्धा केली. या मंदिरात दगडी सिंहासनावर गणपतीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. पूर्वेकडे तोंड असलेली ही 3 फूट उंचीची मूर्ती स्वयंभू आहे आणि यामध्ये श्री गणेशाची सोंड ही डावीकडे वाकलेली आहे. मूर्तीचे डोळे आणि नाभी हिऱ्यांनी जडलेली आहे. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस 2 तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवलेले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो पालीपासून अगदी जवळ असलेल्या जांभूळपाड्याला. जांभूळपाड्याला आम्ही दुपारचे जेवण केले. जांभूळपाड्यावरून आम्ही आलो शिरगावला. शिरगावला म्हणजे साईबाबांच्या प्रतिशिर्डीला. शिर्डीच्या साईबाबांच्या देवळाची आठवण व्हावी अशी बाबांची प्रतिशिर्डी पुण्याजवळच्या या शिरगावात आहे. मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करताच आपल्याला दिसून येते भव्य असे साईबाबांचे सोनेरी मंदिर. हे मंदिर बाहेरून जेवढं सुंदर आहे त्याहीपेक्षा जास्त सुंदर हे आतून आहे, कारण की या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये खूप सारे आरसे लावलेले आहेत आणि सिंहासनावर विराजमान झालेली साईंची संगमरवरी मूर्ती वेगळंच चित्त वेधून घेते. शिर्डीप्रमाणे साई मंदिराच्या गुरुस्थानात देखील एक कडुलिंबाचे झाड आहे. मंदिराच्या समोरच एक विशाल सभागृह आहे. सभागृहातील भिंतीवर साई भक्तांचे फोटो आहेत. याच परिसरामध्ये बाबांची द्वारकामाई देखील आहे, जेथे बाबांची धुनी सतत पेटती असते. जवळच असलेल्या प्रसादालयात अल्पदरात भक्तांची जेवणाची सोय होते. हे भव्य प्रसादालय श्री साई अन्नछत्र आहे. ही इमारत राजवाडा म्हणून ओळखली जाते. इमारत 3 मजली आहे. येथे तळमजल्यावर एका वेळी 1000 लोक भोजन करू शकतात. भोजनासाठी खास डायनिंग टेबल आहेत. केवळ 20 रुपयामध्ये भोजनाची सोय आहे. शिरगावला प्रतिशिर्डी येथे दर्शन घेऊन आम्ही रात्री पुण्याला मुक्काम केला आणि आता आम्ही निघालेलो आहोत प्रतिबालाजीला. प्रतिबालाजी हे मंदिर पुण्यापासूनच अगदी जवळ असलेल्या नारायणपूर जवळच्या केतकवडे येथे आहे. हे गाव पुरंदर किल्ल्याच्या परिसरात वसलेले असून निसर्गरम्य क्षेत्रात आहे. येथे जाणारा रस्ता तुम्ही बघू शकता किती हिरवा गर्द आहे. लोक याला प्रतिबालाजी आणि मिनी बालाजी असे सुद्धा म्हणतात. पुणे बेंगळूर महामार्गाच्या बाजूला नारायणपूर जवळ हे मंदिर आहे. मंदिराच्या परिसरातच पार्किंग करता भव्य अशी व्यवस्था केलेली आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच आपल्याला आपल्याकडील मोबाईल आणि कॅमेरा लॉकरमध्ये ठेवावा लागतो. या मंदिराचा परिसर सुमारे 23 एकरांचा आहे. प्रत्यक्ष मंदिर हे 2.5 एकरावर बांधलेले आहे.
या मंदिरामध्ये आम्ही सकाळीच आलेलो असल्यामुळे खूप सुंदर असा सूर्योदय आम्हाला इथे पाहायला मिळालेला आहे आणि त्याचबरोबर हा परिसर सुद्धा खूप स्वच्छ आहे. तिरुपती येथील मंदिराप्रमाणेच या मंदिरासमोर सुद्धा ध्वजस्तंभ व गरुड मंदिर उभारलेलं आहे. तसंच मंदिराच्या चारही बाजूंनी छोटी छोटी मंदिरं आहेत. या मंदिरातील बालाजीची मूर्ती ही तिरुपती येथील मूळ मूर्तीप्रमाणेच आहे. या मंदिरातील बालाजीची सर्व पूजाविधी ही तिरुपतीप्रमाणेच होते. तिरुपती येथील मूळ मंदिरात भाविकांनी बालाजीला केस वाहण्याची प्रथा आहे. तशीच सोय येथील मंदिरातही उपलब्ध करण्यात आली आहे. प्रति बालाजीचे दर्शन घेऊन आम्ही निघालो जेजुरी गडाच्या दिशेने. खंडोबाचे मंदिर एका लहान टेकडीवर वसलेले आहे, जेथे पोहोचण्यासाठी 200 पायऱ्या चढाव्या लागतात. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी गडावर वाहने जाण्यासाठी रस्ता तयार केलेला आहे. डोंगरावरून संपूर्ण जेजुरीचा एक सुंदर देखावा दिसतो. गड चढताना व मंदिराच्या अंगणात अनेक दीपमाळा आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करताच आपल्याला दर्शनाकरिता दोन रांगा दिसून येतात. यामध्ये एक जनरल रांग असते तर दुसरी ही VIP पासवाली रांग असते. VIP पासवाल्या रांगेमध्ये आपल्याला पर पर्सन 200 रुपये याप्रमाणे तिथे चार्जेस द्यावे लागतात आणि त्याप्रमाणे आपण VIP दर्शन करू शकतो. खंडोबाचे मंदिर प्रामुख्याने दोन भागात विभागलेले आहे. पहिल्या भागामध्ये सभामंडप आहे आणि दुसऱ्या भागामध्ये पवित्र द्विलिंग स्वरूपात खंडोबा विराजमान आहे. या मंदिरापुढे 10 बाय 12 फूट पितळी कासव आहे. मंदिरात अनेक ऐतिहासिक शस्त्रे आहेत. त्यात देवाचा खंडा पण आहे. दसऱ्याच्या दिवशी खंडा उचलण्याची स्पर्धा खूप लोकप्रिय आहे. मंदिराच्या बाजूला अनेक देवळे आहेत. यात प्रामुख्याने तुळजाभवानी मंदिर व धृतमारीचे मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूस साक्षी विनायकाचे छोटे मंदिर आहे. मंदिराच्या परिसराभोवती भक्कम तटबंदी आहे. मंदिरास जाण्यापूर्वी 9 लाख पायऱ्या होत्या असा उल्लेख पुराणात येतो. गडाच्या मध्यावर खंडोबा देवाची द्वितीय पत्नी बानाईचे मंदिर आहे. बानाई ही धनगर समाजातील असल्याने मंदिराभोवती अनेक छोट्या छोट्या मेंढरांच्या मूर्त्या सुद्धा आहेत.
जेजुरी गडाचे दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत मोरगावच्या श्री मयुरेश्वराच्या दर्शनाला. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. अष्टविनायक मंदिरांमध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला 4 प्रवेशद्वार आहे. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास 50 फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात 2 दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच 6 फूट उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरीच आहेत. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडवलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मंदिरात रिद्धी म्हणजेच बुद्धी आणि सिद्धी म्हणजेच क्षमता यांच्या सुद्धा मूर्त्या आहेत. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. आणखीन सुद्धा आख्यायिका आहे, ती म्हणजे की ब्रह्मदेवाने 2 वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधू असुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. तसेच या मंदिरासमोर जो नंदी आहे तर त्याची सुद्धा एक कथा आहे की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती आणि मात्र येथे आल्यानंतर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आलेले आहे. मोरगावच्या श्री मयुरेश्वराचं दर्शन घेऊन आता मी आलेली आहे सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनाला. श्री सिद्धिविनायक अष्टविनायकांमधील दुसरा गणपती. भीमा नदीच्या काठावर वसलेले सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक हे अहमदनगरच्या कर्जत तालुक्यात पुण्यापासून पूर्वेस सुमारे 101 किलोमीटर अंतरावर आहे. हे गणपतीला समर्पित लोकप्रिय मंदिरापैकी एक आहे. सिद्धिविनायकाची सोंड ही उजवीकडे वळलेली आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न करणेही तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव असे अष्टविनायक मंदिर आहे जेथे देवतेची सोंड उजवीकडे आहे. परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले आहे. सिद्धी देणारा म्हणजे सिद्धी म्हणजे यश किंवा अलौकिक शक्ती. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागृत क्षेत्र मानले जाते. येथे देवता अत्यंत शक्तिशाली असल्याचे म्हटले जाते.
पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला आहे. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. सिद्धिविनायकाची मूर्ती स्वयंभू असून ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या देवळाला एक प्रदक्षिणा घालायची म्हणजे 1 किलोमीटर चालावे लागते. सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायकाचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो थेऊरला चिंतामणीच्या दर्शनाला. अष्टविनायक यात्रेचा पारंपरिक क्रम पाहिल्यास 5व्या क्रमांकावर चिंतामणी गणपती मंदिर थेऊरला भेट दिली जाते. हे पुणे शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात आहे. अष्टविनायक गणपतीमधील सर्वात भव्य म्हणून श्री चिंतामणी मंदिर प्रसिद्ध आहे. गणपतीचे मंदिर हे धरणीधर महाराज देव यांनी बांधले. 100 वर्षानंतर पेशव्यांनी तेथे भव्य व आकर्षक मंदिर आणि सभागृह बांधले. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवले आहे. चिंतामणीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे. गणपतीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडित आहेत. देवळाचे महाद्वार किंवा मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे आणि मुळा मुठा नदीच्या मार्गाला जोडते. मंदिराच्या संकुलाच्या आत एक छोटे शिवमंदिर सुद्धा आहे. चिंतामणी हा श्री माधवराव पेशवे यांच्या घराण्याचे कुलदैवत आहे. श्री माधवराव यांनी त्यांचे शेवटचे दिवस या देवळात व्यतीत केले आणि गणपतीचे नाव घेत त्यांनी शेवटचा श्वास सोडला. अशी आख्यायिका आहे की ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची या जागी आराधना केली, त्यामुळे या गावाला थेऊर असे नाव पडले. या संदर्भात आणखी एक कथा आहे. राजा अभिजित व राणी गुणवतीचा मुलगा गुणाने कपिल मुनीकडे असलेला चिंतामणी हे रत्न चोरले. कपिल मुनींना हे कळले तेव्हा त्यांनी गणपतीला ते रत्न गुणाकडून परत आणण्याची विनंती केली. गणपतीने गुणाचा वध करून ते रत्न कपिल मुनींना दिले. मात्र कपिल मुनींनी हे रत्न गणपतीला अर्पण केले. गणपतीच्या गळ्यात त्यांनी हे घातले व त्यांची चिंताही दूर झाली. त्यामुळे गणपतीला इथे चिंतामणी या नावाने ओळखले जाऊ लागले. या मंदिराच्या दर्शनाची वेळ सकाळी 6 ते दुपारी 1 आणि दुपारी 2 ते रात्री 10 पर्यंत आहे. थेऊरच्या श्री चिंतामणीचे दर्शन घेऊन आम्ही आलोत रांजणगावच्या महागणपतीच्या दर्शनाला. महागणपती अष्टविनायकांपैकी हा चौथा गणपती आहे. महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. महागणपतीच्या दंतकथेनुसार त्रिपुरासूर या दैत्यास शिवशंकरांनी काही शक्ती प्रदान केल्या होत्या. या शक्तीचा दुरुपयोग करून त्रिपुरासूर स्वर्गलोक व पृथ्वीलोक येथील लोकांना त्रास देऊ लागला.
शेवटी एक वेळ अशी आली की शिवशंकराला श्री गणेशाचे नमन करून त्रिपुरासुराचा वध करावा लागला. त्यामुळे या गणपतीला त्रिपुरारीवधे महागणपती असेही म्हटले जाते. अष्टविनायकांपैकी सर्वाधिक शक्तिमान असे हे महागणपतीचे रूप आहे. श्री महागणपती उजव्या सोंडेचा असून गणेशाला कमळाचे आसन आहे. मूळ मूर्तीला महापताका असे म्हणतात आणि तिला 10 सोंडे आणि 20 हात असल्याचे सांगितले जाते, परंतु ती तळघरात ठेवलेली आहे. पुण्यापासून रांजणगाव हे श्री क्षेत्र 50 किलोमीटरवर आहे. दक्षिणायन आणि उत्तरायणादरम्यान सूर्याची किरणे मूर्तीवर पडतील अशा पद्धतीने मंदिर बांधले आहे. पूर्वाभिमुख मंदिर अगदी साधे होते, पण आता मंदिरात बदल करून सुधारणा करण्यात आली आहे. मंदिराच्या सर्व परिसराला नवीन रूप देण्यात आलेले आहे. या मंदिराचा सभामंडप सरदार किवे यांनी बांधला होता, तर या मंदिराचे गर्भगृह माधवराव पेशवे यांनी बांधले होते. ऐतिहासिक पुराव्यानुसार हे मंदिर 9व्या ते 10व्या शतकात बांधले गेले. रांजणगावच्या श्री महागणपतीचे दर्शन घेऊन आम्ही रात्री आलो मंचरला आणि मंचर येथे जीवन हॉटेलमध्ये आम्ही मुक्काम केला. ही हॉटेल खूप छान आहे आणि येथील सर्व्हिस सुद्धा खूप मस्त आहे. याच हॉटेलमध्ये आम्ही सकाळी नाश्ता केला आणि आता निघालेलो आहोत आम्ही ओझरच्या दिशेने. ओझर हे पुण्यापासून 85 किलोमीटर अंतरावर, पुणे नाशिक महामार्गापासून आणि नारायणगावच्या उत्तरेस 9 किलोमीटर अंतरावर आहे. ओझरचा श्री विघ्नेश्वर अष्टविनायकांपैकी एक गणपती. भाविकांची विघ्ने हरण करणारा विघ्नहर्ता किंवा विघ्नेश्वर या नावाने ओझरचा गणराया प्रचलित आहे. भल्या मोठ्या सभामंडपातून चालत आपण प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस दगडात खोदलेले भालदार आहेत. महाद्वारातून आत जाताच दोन्ही अंगांना ओक्या लागतात. ओक्यांच्या दगडी कमानी ओक्यांच्या भव्यतेची कल्पना देतात. जुन्या धाटणीच्या मंदिराप्रमाणेच या मंदिराच्या दर्शनी भागावर दोन ऋषी कोरले आहेत. मंदिराचे आवार फरसबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दगडी दीपमाळा आहेत. उत्सवाच्या दिवशी या दीपमाळा प्रज्वलित करतात. श्री विघ्नेश्वराचे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या चारही बाजूंना संरक्षणार्थ दगडी तट आहे. तटावरून चालण्यास पायवाटा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या देवळाच्या तटबंदीवरून लेण्याद्री दिसतो आणि किल्ले शिवनेरीही नजरेत येतो.
देवालयाचा सभामंडप 20 फुटांचा आहे. याच्या दक्षिणेला व उत्तरेला दरवाजे आहेत. या मंडपात धुंडीराजाची मूर्ती आहे. पुढे आणखी एक 10 फुटी मंडप आहे. या मंडपाच्या प्रवेशद्वाराशी संगमरवरी पाषाणाचा एक उंदीर पळण्याच्या तयारीत आहे. देवळाच्या भिंती रंगीत व आकर्षक चित्रांनी सजवलेल्या आहेत. यानंतर देवाचा गाभारा लागतो. गाभाऱ्यात चारही बाजूंना पंचायतनांच्या मूर्ती आहेत. मंदिरातील नक्षीकाम प्रेक्षणीय आहे. श्री विघ्नेश्वराची मूर्ती पूर्वाभिमुख डाव्या सोंडीची पूर्णकृती व आसन मांडी घातलेली आहे. मूर्तीच्या दोन्ही डोळ्यात मानके, कपाळावरती चकचकीत हिरा व बेंबीत खडा बसवलेला आहे. मूर्तीच्या दोन्ही बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती आहेत. देवाची मूर्ती डौलदार महिरपी कमानीत आहे. श्री विघ्नेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर आपल्याला कुकडी नदीचे विस्तीर्ण असे पात्र पाहायला भेटते. याच कुकडी नदीच्या किनारी हे ओझरच्या श्री विघ्नेश्वराचे मंदिर आहे.
सगळे आले ना? एक 15 किलोमीटर आहे लेण्याद्री इथून, एक 20 मिनिटाचा रस्ता आहे.
ओझरच्या श्री विघ्नेश्वराचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालेलो आहोत लेण्याद्रीला. आतापर्यंत आम्ही अष्टविनायकांपैकी 7 गणपती बाप्पांचे दर्शन घेतलेले आहेत. आता फक्त एकच गणपती बाप्पाचे दर्शन बाकी आहे आणि ते म्हणजे लेण्याद्री.
दर्शन झालं ना आपलं, जेवण इथे हा.
लेण्याद्रीचा गिरिजात्मक अष्टविनायकातील 6वा गणपती म्हणजे सह्याद्रीच्या डोंगरातील गुहेत विराजमान असलेला लेण्याद्री म्हणजेच गिरिजात्मक गणेश. हा गणपती म्हणजे माता पार्वतीच्या तपश्चर्येचे फळ मानला जातो. अशी आख्यायिका आहे की या लेण्यांमध्ये माता पार्वतीने 12 वर्ष तपोसाधना केली. त्यानंतर श्रींनी बटू रूपात मातेला दर्शन दिले आणि त्यानंतर या गणपतीला पार्वतीचा म्हणजेच गिरी आणि पुत्र म्हणजे आत्मज म्हणून गिरिजात्मक असे नाव पडले. अष्टविनायकातील हा एकमेव असा गणपती आहे जो लेण्यांमध्ये प्रकट झाला. लेण्यांमधील गणपती म्हणून याला लेण्याद्री असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. या मंदिरापर्यंत पोहोचण्यास 307 पायऱ्या चढाव्या लागतात. लेण्याद्रीच्या परिसरात अनेक गुहा आहेत. यापैकी 8व्या गुहेत लेण्याद्रीचा गणेश विराजमान आहे. हे मंदिर जरी दक्षिणमुखी असले तरी यातील मूर्ती ही उत्तराभिमुख आहे. म्हणजेच प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. अशा पाठमोऱ्या मूर्तीचीच पूजा केल्या जाते.
देऊळ अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत देवळात उजेड असतो आणि त्याचमुळे या देवळात एकही इलेक्ट्रिक बल्ब नाही. या मूर्तीची सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरेजडित आहे. हे मंदिर पूर्णपणे दगडात कोरून बनविले गेले असल्यामुळे इथे प्रदक्षिणा करता येत नाही. तर अशा प्रकारे लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचे दर्शन घेऊन आमची अष्टविनायक यात्रा पूर्ण झाली. दर्शन घेऊन खाली आल्यानंतर आमच्या बसमधील सर्व मेंबर्सनी फोटोज काढले आणि जे चेहरे आम्हाला आधी अनोळखी वाटत होते आता जाताना सर्वांशी घट्ट अशी मैत्री झालेली होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल होती आणि सगळेजण खूप आनंदी होते, कारण की या 2 दिवसामध्ये आमचं खूप छान पद्धतीने दर्शन झालेलं होतं आणि आमच्यासोबत जे दादा होते तर त्यांनी सुद्धा आम्हाला खूप छान गाईड केलेलं होतं. त्यानंतर आमच्या राहण्याची सोयसुद्धा खूप छान होती, जेवण पण खूप चांगलं होतं. तर अशा प्रकारे आमचा टूर जो होता तो हॅपीली पूर्ण झाला. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मी तुम्हाला सांगेल की बुकिंग कशी करायची, त्यानंतर पैसे किती लागतील, तर हे सर्व मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला गुगलमध्ये सर्वात आधी अष्टविनायक यात्रा म्हणून सर्च करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर यामध्ये तुम्हाला जी प्रथम क्रमांकाची वेबसाईट दिसत आहे तर या लिंकवर तुम्हाला इथे क्लिक करावं लागेल. ashtavinayak darshan या लिंकवर क्लिक करून तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला आहे. तर यामध्ये बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस दिसत आहेत, जसे की मुंबईवरून, त्यानंतर पुण्यावरून, त्यानंतर नाशिकवरून. जर तुम्हाला मुंबईवरून जायचं असेल तर बघा तुम्हाला 4 प्रकारचे पॅकेजेस इथे पाहायला मिळणार आहेत. यामध्ये मी प्रथम क्रमांकाचं जे पॅकेज होतं म्हणजेच Ashtavinayak yatra by bus 2 night and 3 day, तर हे मी बुक केलेलं होतं आणि हे मला साधारणतः 5000 रुपयापर्यंत पर हेड असं मला याचे चार्जेस लागलेले होते. आणि तुम्हाला जर शास्त्रोक्त पद्धतीने करायचं असेल तर याचे चार्जेस वेगळे असतात, म्हणजे याचे साधारणतः चार्जेस हे 6500 रुपयापर्यंत जाऊ शकतात. शास्त्रोक्त पद्धतीने मी दर्शन केलेलं नव्हतं, मी तुम्हाला आधीच सांगितलं की शास्त्रोक्त पद्धतीने जर तुम्हाला दर्शन करायचं असेल तर त्याचे चार्जेस तुम्हाला वेगळे पडतील. म्हणजे साधारणतः या पॅकेजमध्ये आणि त्या पॅकेजमध्ये 1000 रुपयाचा किंवा 1500 रुपयाचा फरक पडेल. मॅक्झिमम जे लोक आहेत तर ते शास्त्रोक्त पद्धतीने दर्शन करत नाहीत, पण जे शास्त्रोक्त पद्धतीने दर्शन करण्याची इच्छा व्यक्त करतात तर त्यांनी हे पॅकेज बुक करावं. त्यानंतर बघा तुम्हाला यामध्ये आणखीन सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस पाहायला मिळतात. म्हणजे जर तुम्हाला कारने जायचं असेल तर तुम्ही हे पॅकेज सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला बसने जायचं असेल तर तुम्ही हे पॅकेजसुद्धा सिलेक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला 1 नाईट अँड 2 डेमध्ये जर तुमची अष्टविनायक यात्रा संपवायची असेल तर तुम्ही 3 नंबरचं पॅकेजसुद्धा सिलेक्ट करू शकता. तर या सर्व टूरचा मॅक्झिमम जो खर्च राहील तर तो 5 ते 5,500 रुपयापर्यंत खर्च राहील आणि बाकी इतर ज्या गोष्टी असतात म्हणजे बाकी अदर जो खर्च आहे तर तो आपण स्वखर्चाने करावा. तर मी जे पॅकेज सिलेक्ट केलेलं होतं 2 नाईट अँड 3 डेवालं, तर त्याचा रूट मॅपसुद्धा मी तुम्हाला शेअर करत आहे आणि मी त्याचा क्रमसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर शेअर करत आहे. म्हणजे मी कोणत्या क्रमानुसार ही जी अष्टविनायक यात्रा ही पूर्ण केली तर ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर अशा प्रकारे ही जी माहिती होती ही तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. काही प्रश्न असतील तुमचे तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच माझ्या Instagramची जी लिंक आहे तर ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.